गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा. हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनव किती, हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनव किती. गार गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा. लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनव किती, लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनव किती, अंबाबाईला विनव किती. गार गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा. पान फुलं घेऊन हाती अंबाबाईला विनव किती, पान फुलं घेऊन हाती अंबाबाईला विनव किती. गार गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवाना आईला सोसना गारवा. मित्रांनो, डोंगरावरची देवी बघण्यासाठी मी आलो आहे. जालना शहरातील अगदी 4 ते 5 किलोमीटर असलेलं देवमूर्ती संस्थान येथे. देवमूर्ती म्हणजे देवाची मूर्ती असं म्हणतात की जुन्या जालनामध्ये जो गणपती आहे त्या गणपतीला जी जागिरी इथं दिलेली होती, या इथं जी जमीन दिली होती, तर देवाची मूर्ती असं हे देवाचं नाव पडलेलं आहे. जालना शहरातील अगदी 6 ते 5 4 ते 5 किलोमीटर असलेलं सिंदखेड राजा रोडवर असलेलं हे देवाची मूर्ती हे गाव आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजे राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव हे जेव्हा आदिलशाहीमध्ये सरदार होते त्यावेळेस त्यांच्या आणि त्याच्यानंतर ते निजामशाहीच्या अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये सरदार झाले. त्यांच्या जागिरीमधलं हे गाव हे असं 16व्या शतकातलं हे गाव मानलं जातं. मित्रांनो, जालन्यापर्यंत राजे लखोजीराव जाधव यांची सिंदखेडची जहागिरी होती. असं हे देवमूर्ती जुनं ऐतिहासिक गाव आहे. आणि असं म्हणतात की या डोंगरावर जी देवी वसलेली आहे, देवीच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये देवीच्या मूर्तीमागं एक गुफा जाते आणि असं म्हणतात ती गुफा हे सिंदखेड राजाच्या किल्ल्यामध्ये निघते. काही दिवसा अगोदर ही गुफा चालू होती, त्यानंतर ही गुफा बंद केली. पण जाणकार असे म्हणतात की गुफा सिंदखेड राजाच्या या किल्ल्यापर्यंत जाते. नक्की देवमूर्ती येथे आपण देवीचं मंदिर बघण्यासाठी या गडावर आपण आलेलो आहेत. बघूया. माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर, जालना. मित्रांनो, हे आहे भवानी माता देवमूर्ती आणि आपण हे जे बघत आहात हा जालना सिंदखेड राजा रोड आहे. हा रस्ता जातो सिंदखेड राजा म्हणजे माळाच्या गणपतीकडे. हे समोर आहे हे देवमूर्ती गाव आहे आणि हा जो रस्ता आहे हा जालना शहरामधून येतो, जालना शहरातून सिंदखेड राजाकडे. असं हे असलेलं देवमूर्ती संस्थान.
गेट टाक. हा मित्रांनो, हे आहे देवमूर्ती येथील भवानी माताचं मंदिर आणि आपण इथं बघू शकता बच्चा कंपनीसाठी छोटे खानी जत्रा पण भरलेली आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असलेला हा भवानी मातेचा परिसर आहे. लहान मुलांसाठी असलेली ही छोटे खानी जत्रा.
मित्रांनो, भक्तांचा हा जो नवस असतो की प्रत्येक नारळ पायरीवर नारळ फोडन, हे असं नारळ फोडलेले आहेत की जेव्हा भक्तांना देवी पावती त्यांचा नवस पूर्ण होतो, तर अशा प्रकारे प्रत्येक पायरीची पूजा करून असा नारळ इथं फोडला जातो. प्रत्येक पायरीला इथं नारळ फोडला जातो. अशी ही देवमूर्तीची जगदंबा माता. देवीची दीपमाळा आपण बघत आहोत.
सत्यगुरुराय कृपा मज केली परिणाई घडली सेवा काही.
घडली सेवा का.
भोजन माघटी तुप पावशर परिणा विकार स्वप्न माझे. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगतले गुणा माझे केसे. माझे गणमे पाव गुरुवार केला अंगीकार तो का म्हणे. माझ्या मनेचा जाणूया भाव तो करी राव गुरु राव. जात पुढे एक उतरणे पार भाव सागर साधू संत.
मित्रांनो,
दाखविला तारो कृपाचे सागरो पागो
ही आहे देवमूर्तीची भवानी माता.
घालून भार रावलो प्रतिगर सामा चरण साजिरे राहिले त्रिवरी ठेले उभा.
आज घटाची सहावी माळ आहे, दिवस सातवा, पण घटाची सातवी माळ आहे. घटाची सहावी माळ अश्विन शुद्ध षष्ठी अशी ही.
संताला
अतिशय जुनं असलेलं हे मंदिर आहे. आपण इथं बघू शकता, हे <laughs> जुनं दगडाचं बांधकाम आहे. दगडामध्ये केलेली ही देवीची मूर्ती गर्भगृह आहे. आणि असं म्हणतात की या देवीच्या मूर्तीच्या मागे ही एक गुफा आहे आणि या गुफातून हा रस्ता सिंदखेड राजा येथील किल्ल्यामध्ये जातो आणि एक जालना शहराकडे जातो, असं या काही स्थानिकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपण आलो आहे देवमूर्तीच्या गडावर आणि <laughs> या गडाहून आपण हा नयनरम्य देखावा बघत आहोत. हे आहे देवमूर्ती गाव आणि याच्या पुढे श्री दत्त आश्रम, त्यानंतर जालना शहर. ही जी आहे ही आपण वाघुळची घाटी ज्याला म्हणतो, वाघुळची घाटी इथून दिसत आहे. जामवाडीचा डोंगर इथून दिसत आहे.
चरणी जगन्नाथ चित्त देवीले माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथ जनार्दन,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथ जनार्दन,
अनाथ जनार्दन,
अनाथ
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
एका जनार्दनी एक पणे उभा, एका जनार्दनी एक पणे उभा,
एका
एक पणे उभा, एका जनार्दनी एक पणे उभा,
एका जनार्दनी एक पणे उभा, एका जनार्दनी एक पणे उभा, एका जनार्दनी एक पणे उभा, एका जनार्दनी एक पणे उभा,
एका जनार्दनी एक पणे उभा, चेतनाची शोभा शोभत असे,
एका जनार्दनी एक पणे उभा, चेतनाची शोभा शोभत
चेतनाची शोभा शोभत असे,
चेतनाची शोभा शोभत
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
माय
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
जगन्नाथ
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अवघाच संसार सुखाचा करेल, अवघाच संसार सुखाचा करेल, अवघाची संसार सुखाचा करेल, अवघाची संसार सुखाचा करेल, अवघाची संसार सुखाचा करेल, अवघाची संसार सुखाचा करेल.
तुम्हाला माहिती द्यायची म्हणे, माहिती द्यायची.
हो.
आलो का मग? याची पण घ्या.
घेतलं की.
मित्रांनो, टू व्हीलर फोर व्हीलर येण्यासाठी यावर्षी या गडावर येण्यासाठी हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे की जेणेकरून ज्या व्यक्तींना चालता येत नाही किंवा जाण्याची घाई आहे अशा व्यक्तींसाठी direct two wheeler four wheeler गडावर येऊ शकते अशी व्यवस्था यावर्षी करण्यात आलेली आहे. पाण्याची टाकी, लहान मुलांसाठी खेळणी असं नियोजन या गडावर करण्यात आलेलं आहे. पुढे हां मित्रांनो, आपण आज बघत आता गडाच्या डाव्या बाजूला two wheeler four wheeler direct गडावर येऊ शकते अशी व्यवस्था यावर्षी या देवस्थान करून करण्यात आलेली आहे. आपली 4 चाकी गाडी, 2 चाकी गाडी डायरेक्ट या गडावर देवीच्या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ येऊ शकते अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मंदिराचा विकास.
मी रामचंद्र काशीनाथ फुलझाडे या आमचे बळीभाऊ अध्यक्ष आणि आम्ही समितीचे सर्व सदस्य आहोत. हे जे मंदिर आहे आमचं जय भवानी माता मंदिर, हे फार जुनं शिवकालीन मंदिर आहे. म्हणजे आमचे आजोबा सांगायचे किंवा जे जुने लोक आहे ते सांगायचे, फार पुरातन मंदिर आहे. पूर्वी इथं काही कोणताही विकास नव्हता, फक्त छोटं एक इथं एक मूर्ती होती आणि दगडाचं जुनं मंदिर होतं आणि फक्त एक दगडं ठेवलेले होते आमच्या लहानपणी.
त्यानंतर आम्ही संपूर्ण गावानं ठरवलं की गावाच्या मंदिराचा विकास करायचा. मग आम्ही हळूहळू थोडासा निधी जमा करायचो. हळूहळू आम्ही पायऱ्याचं हे केलं. त्यानंतर आम्ही ग्रिल बसवले. नंतर ग्रामपंचायतमार्फत काही कामं केले. मग रस्ता नव्हता देवीला, रस्ता करून घेतला. त्यानंतर आम्ही इथले जे आमदार आहेत अर्जुन भाऊजी खोतकर साहेब यांच्याकडून इथे एक सभामंडप घेतला. त्याच्या आधी एक सभामंडप घेतला. नंतर माननीय आमचे भास्कर आबा दानवे यांच्याकडून एक सभामंडप घेतला. त्यानंतर जे काही जालना शहरातले काही नामांकित डॉक्टर आहे किंवा जे काही उद्योजक आहे, आम्ही त्यांच्या हाताने इथे त्यांना इथं आरतीला बोलवतो आणि त्यांच्या मार्फत इथं काही विकास करण्याचा प्रयत्न केला. विकास म्हणजे मंदिरात इथं गट्टू असेल किंवा काही खुर्च्या असेल बसायला, जे काही भाविक मंडळी येते जालना शहरातले, इथं त्यांना बसण्यासाठी खुर्च्या घेतल्या आणि काही लोक इथं फोकस देतात. आणि आमचे काही आत्मानंद भक्तभया म्हणून आहे, त्यांनी इथं पत्राची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि इथं दरवर्षी चैत्र पौर्णिमेला आणि नवरात्र उत्सव फार मोठ्या उत्साहामध्ये इथं साजरा होतो. आणि आम्ही दररोज सकाळ संध्याकाळ, सकाळी 8 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता रात्री आरती घेतो. आणि आरतीसाठी नामांकित जे काही शहरातले डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक आहे यांना बोलवतो आणि काही आमदार, खासदार, SP किंवा कलेक्टर, तहसीलदार यांना बोलवतो. रोज सकाळ संध्याकाळी इथं आरती होते आणि मोठ्या उत्साहामध्ये नवरात्री उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये संपूर्ण गाव, मग गावांतर्गत परशीनगर असेल, चौधरीनगर असेल, सर्व गाव मिळून आम्ही हा उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो. आणि यामध्ये आमचे बळी कदम जे काही अध्यक्ष आहे, आम्ही रमेश कदम, विजय चौधरी, मी स्वतः आणि आमचे सर्व जे टीम आहे, संतोष चव्हाण, जे काही आम्ही समितीचे सदस्य आहे, सर्व इथं मिळून आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करतो. इथं काही आख्यायिका आहे, जुने लोक सांगायचे की बाबा इथं हे शिवकालीन मंदिर आहे, मग शिवाजीचे आजोबा लखुजी जाधव हे इथं यायचे आणि अशी आख्यायिका पाठीमागं देवीच्या जे मूर्ती आहे त्या मूर्तीच्या पाठीमागं एक गुफा आहे. काही पुरातन लोक सांगायचे, जुने लोक, की इथून सनी ही गुफा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे आजोबा इथून सनी सिंदखेड राजाला जायचे, अशी आख्यायिका आहे. आणि जर आपण जर बघितलं मंदिराच्या समोर मोडी भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, म्हणजेच याचा अर्थ असा होतो की हे मंदिर पुरातन आहे असं इथं सिद्ध होतं. असं काही इथला काही असा इतिहास आम्हाला माहीत नाही, पण जुने लोक जे हे लोक सांगतात की मौखिक बाबा हे एक विषय, जुना विषय हा. इथं आमचे प्रथमतः सर्व गावकऱ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो, कारण की कोणतंही काम गावकऱ्याशिवाय शक्य होत नाही. सर्व आमचे जे काही ग्रामपंचायत आहे, सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य आणि संपूर्ण गावकरी, आणि त्यामध्ये जे काही पोलीस प्रशासन आहे त्यामध्ये SP साहेब आहे, PI आहे आणि सर्व तहसीलदार आहे आणि जे कर्मचारी आहे, हे सर्वांचं आम्हाला खूप मोठं इथं मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्याचं संरक्षण मिळालं आम्हाला, पोलीस प्रोटेक्शन. आम्ही त्यांचे खूप समितीच्या वतीनं आम्ही त्याचा आभार व्यक्त करतो. या आरतीला या अगोदर SP साहेब, DYSP साहेब आणि PI साहेब येऊन गेले आणि आज सातवी माळ आहे नवरात्र महोत्सवाची, सहावी माळ आहे. या आरतीसाठी आपले सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब हे सुद्धा येत आहे. आणि त्यामध्ये सांगायचं आहे की हे पुरातन मंदिर शिवकालीन मंदिर आहे. यामध्ये बघा, आपल्याला जर बघायचं इथं मोडी भाषा लिहिलेली आहे, आपण इथं मोडी भाषा बघू शकता.
मित्रांनो, आपण इथं बघू शकता की मोडी लिपीमध्ये या मंदिराचा उद्गार इथं केलेला आहे. ही मोडी लिपीमध्ये म्हणजे साधारण 100 वर्ष अगोदर चालायची, छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून आलेली मोडी लिपी आहे. साधारण 400 ते 500 वर्ष जुनं असं हे देवमूर्तीचं भवानी माता मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या गर्भगृहाच्या वरती या मोडी लिपीमध्ये हा आलेख इथं लिहिलेला आहे आणि ही आहे देवमूर्ती येथील श्री जगदंबा माता.